या ब्लाऊजची मी कटिंग पुढे व्हिडिओमध्ये स्टिचिंग पण आणि कटिंग पण दाखवलेली आहे आणि पफच्या बाहीचा व्हिडिओ मी कालच सोडलेला आहे, काल परवा. तर बघूयात कटिंग कशी करायची.
तर या ब्लाऊजची कटिंग बघणार आहोत आज आपण. कटोरी ब्लाऊज आहे. कंबर बघूया, कंबर आहे 14.25, 29ची कंबर आहे. 29चा चौथा भाग येतो 7.25, 1 इंच टक्स आणि 1.5 इंच मार्जिन. तर यानंतर उंची टाकायची, उंची 13 इंच ठेवायची आपल्याला, वाढवून ठेवायचे. ही 12 आहे, तर 13 पाहिजे तर 14वर खून करून घ्यायचे. इथे पण 14वर एक खून करून घ्यायची. तर इथून खाली 5.5वर एक खून करून घ्यायचे छातीचं माप टाकण्यासाठी अपर चेस्टचं. 16 आहे, 17 आहे, ताणायची थोडी इथं. तर 17वर येते फुल बस्ट आणि अपर चेस्ट 32 आणि कंबर 28. तर 32चा चौथा भाग येतो 8 इंच आणि त्याच्या पुढे 1.5 इंच मार्जिन द्यायचं आहे. ह्या रेघा आपल्या अशा जाणार आहेत. आता इथे गळा आहे 10 इंचाचा, 10.5वर खून करून घ्यायचे. खाली ब्रॉड द्यायचे 3 इंचाचा गळा आणि गळ्याच्या उंचीनुसार शोल्डरमधून कमी करायचे 2 इंच. तर 5 इंचावर शोल्डर टाकूयात, इथे 5.5 इंचावर म्हणजे अर्धा इंच बाहेर. इथून मग 1 इंच टाकायचे आणि याचा फोल्ड करून घ्यायचा आहे. तर इथे बघायचं आहे आपला मुंडा 7.5 भरतोय, तर 7.75 ठेवायचा आपल्याला मुंडा. तर इथे बघून घ्यायचं आहे मोजून अगोदर मुंडा 7.75 भरतोय का, नसल भरत तर कमी जास्त काय असेल ते करून घेऊ आपण. तर 7.5 भरतोय, तर जरासा 0.25 इंच वाढवून घेऊ खालच्या साईडला.
अशा पद्धतीने कमी जास्त करायचं आहे तुम्हाला सुद्धा, मुंडा जर बसत नसेल तर. हा बरोबर 7.75 आला, तर हा मुंडा बरोबर आहे. आणि आता आतला मुंडा सुद्धा आपल्याला असाच कट करायचा आहे, इथून इथं लावायचा, असा लावायचा. तर हा पण मोजून बघूया, 7.75 भरतो का, हा 8 भरतोय. तर पुढच्या भागाला इथे स्लोप द्यायचा आपण. तर या पद्धतीने आपली ही कटिंग असणार आहे. शोल्डर किती आहे बघूया, तयार 2.5 इंच आहे, तर 3 इंचावर खून करून घ्या, 3.25 इंचावर. तर हा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे गळ्याचा आणि याच्यामध्ये मटका गळा टाकायचा आहे आपल्याला. असा. आता इकडून अर्धा इंच खाली घ्यायचा आहे, गळा खूप खोल आहे म्हणून. शोल्डर स्लोप गळ्याच्या साईडला द्यायचा आहे आणि इथे 0.75 इंच फिटिंगच्या इथे ही उंची कमी करून टाकायची. त्या अगोदर इथं टक्स मारून घेऊया. अर्ध्यापासून 4.5 इंचावर उंची ठेवायची 4 इंचाची टक्सची, अर्धा इंच इकडे आणि अर्धा इंच या साईडला. या पद्धतीने टक्सची आखणी करून घ्यायची आणि मग ही 0.75 इंचाची जी खूण आली ती इथे मिळवायची आणि हा कट करून टाकायचा आहे आपल्याला. तर अशी ही पाठीमागची कटिंग झाली, कट करून घेऊया. तर हे असंच छापून घ्यायचे. मी इकडे पुढं एक्स्ट्रा कापड सोडलेलं आहे, हे बघा मी पुढं सोडलेलं आहे कापड एक्स्ट्रा, इथेच मी कटोरी वाढवणार आहे. आणि आता जसा आहे तसा हा छापून घ्यायचा आहे अगोदर.
असं हे पाठीमागं छापलेलं निघणार आहे. ही रेष सरळ करून घ्यायची खालची आणि ही मिळालेली मुंड्याची अशी. इथे हा पाठीमागचा मुंडा गेलाय आपला असा, तर त्याच्या आतमध्ये अर्धा इंच जायचं आहे आपल्याला पुढच्या मुंड्यासाठी, जसं इथं मी तुम्हाला सांगितलं. इथून हा आकार द्यायचा आहे असा. आता हा मुंडा पाठीमागचा आहे आपला. इथे द्यायचं आहे आपल्याला उंची गळ्याची. तर 5.5चा गळा तयार आहे. आपल्याला 6 इंचावर खून करायचे, 2.5 इंच ब्रॉड ठेवायचा आहे पुढचा गळा. असा आकार द्यायचा आहे गळ्याचा. आणि आता इथे आपल्याला टाकायचं आहे बस्ट पॉईंट. बस्ट आहे 34, तर 34चा चौथा भाग 8.5 प्लस 1.5 इंच, 10 इंचावर खून येणार आहे ही. तर इथं राऊंड पण मोजून घ्यायचा किंवा पॉईंट पण मोजून घेऊया आपण. राऊंड मोजून घेऊया अगोदर किंवा असा लावून घेऊया. इथं मार्जिन सोडायचं आहे, खाली पण मार्जिन सोडायचं आहे. तर इथं येणार आहे राऊंड. इथे आपल्याला सरळ रेघ मारून घ्यायची अशी. इथे 34चा चौथा भाग 8.5 आणि 1.5 इंच मार्जिन. या रेघा मग अशा जाणार आहेत. आता याचे समान 3 भाग करून घ्यायचे आहेत. 8.75 आहे, तर या साईडला आपण 3 इंच पूर्ण घेऊया, 3.25 इंच घेऊ आणि उरलेली कटोरी असेल 5.25. ठीक आहे, 5.5ची कटोरी करूया आणि 3 इंच या साईडला ठेवायची. हे रेघ उभी करून घ्यायची अशी सरळ. आणि हा जो मुंडा आहे पुढचा आपला आलेला, तिथून पुढे 2.5 इंचावर एक खून करून घ्यायचे आणि हा गळ्याचा राऊंड जिथे टेकलाय ते अशा पद्धतीने इथं आपल्याला हे मिळवायचं आहे.
अशी ही कटोरी मिळाली आपल्याला. तर इथेच कटोरी आता आपल्याला वाढवून काढायची. कशी काढायची बघा, क्रॉसपट्टी आपण नंतर इकडे काढू. तर आपला हा 10वा भाग असतो किंवा इथून टक्स पॉईंट, म्हणजे हा जो टक्स पॉईंट आलेला आहे हा काच बटनपासून टोक जिथं आले ते मोजायचं अंतर, ते असतं छातीचा 10वा भाग. तर छातीचा 10वा भाग किती येतो, फुल बस्ट आहे 34, 34चा 10वा भाग येतो 3.4, तर 3.5ला 1 कमी असं. तर आपल्याला हे जोडायला मार्जिन पण पाहिजे, म्हणून मग मी 3.5 आणि 1 वर खून करणार आहे इथं, आणि इथून पुढे सुद्धा 3.5 आणि 1 अशी खून करून इथं येणार आहे. तर आपल्याला आता या भागामध्ये कटोरी बसवायची अशी. तर हे मार्जिन आणि हे मार्जिन धरून आपण एकाच साईडला मार्जिन द्यायचं, जे इथं आपण देत असतो ते इथंच द्यायचं. इथं मी थोडं अर्ध्या इंचापेक्षा जास्त मार्जिन देणार आहे. आता इथं आपण 1 इंच वर जात असतो क्रॉसपट्टीसाठी आणि त्याच्यावरची कटोरी मोजून घ्यायचे 4 इंच. तर इथून पुढे 4 इंचावर अशी खून करून घ्यायची, तर इथे येणार आहे. आणि हा जो मध्य आलाय आपला तिथे सरळ रेघ देऊन घ्यायचे अशी. तर पॉइंट कितीवर आलाय आपला, 9.5 वर, 10 वर, 8.5 आणि 1.5 म्हटलं तर 10. तर इथं पॉइंट आलेला आहे. इथून खाली आपल्याला हा जो 10वा भाग काढला पॉइंटचा, कुठून इथून असा हा जो 10वा भाग काढला आपला, हे जे अंतर आलं त्या अंतरातून 1 इंच वजा करायचं आहे. तर आपण मार्जिन सोडून मग अंतर मोजून घ्यायचंय. तर किती भरले, 3.25 आणि 1 रेघ. तर त्यातून 1 इंच वजा केलं तर 2.25 आणि 1 रेघ भरणार आहे. तर इथं येणार आहे टक्स आणि त्याच्या खाली आपल्याला शिलाई मार्जिन लागणार आहे 3 रेघा, तर इथं येणार आहे. मग ही कटोरी आपली अशी इथे पण थोडी खाली उतरवायची मार्जिनसाठी आणि इथे जोडून घ्यायचं. इथं पण थोडी मार्जिनसाठी उतरून घ्यायचं आहे आणि हे इथं जोडायचं आहे असं. आता इथून इकडे आपल्याला 5.5ची कटोरी पाहिजे, तर 5.5चे निम्मे किती होतात बघायचं.
2.75, तर इकडून 2.75 हे शिलाई मार्जिन सोडून द्यायचं आहे दोन्हीकडं, 2.75 आणि इकडून 2.75. तर हा टक्स आपला 2 इंचाचा फक्त बसतोय. इथून 3.75 आहे, तर इथून पण 3.75 वर खून करायचे बरोबर अशी असं. याचा मध्य इथे आला, ही थोडी अशी तिरकस रेघ द्यायची, 3ला 1 रेघ कमी, 3.5 आणि हे 5 8 8.5, तर 4.25 वर अशी आली पाहिजे. तर असा हा मध्य काढून घ्यायचा आहे बरोबर. अशा पद्धतीने कटोरी निघणार आहे आपली. पण इथे अजून पुसून टाकते आधी ह्या दोन. आणि ही जी आता आपली कटोरी तयार झाली याच्यावर 1.5-1.5 इंचाचे टक्स द्यायचे आहेत अशा, तर त्यात देऊन घेऊयात आपण. इकडे 1.5 इंच आणि या साईडला 1.5 इंच. मग ही टक्स अशी खाली, आता इथे 3ला 1 कमी आहे टक्सची उंची बरोबर, तर इथं सुद्धा 3ला 1 कमी अशी खून करायचे आणि इथे सुद्धा 3ला 1 कमी. तर या पद्धतीने आपली ही कटोरी अशी जाणार आहे, इथून मग इथे.
अशी गोलाकारमध्ये कटोरी जाणार आहे. तर परफेक्ट बघा, इकडं पण थोडी कट झाली असती आणि इथं पण कट झाली असती. तर या पद्धतीने मी कटोरी हे करून घेतले. तर इथं बघूया किती उरली, 2.75 आणि इथं 2.75. पद्धतीने आपली ही कटोरी तयार झाली इथंच. तर कट करून घेऊया. आणि आता हा इथे मुंडा आपला वाढतो पुढच्या भागाला, तर तो कसा कमी करायचा, इथे स्लोप द्यायचा थोडासा, 0.75 इंचाचा फक्त असा, आणि मग तो गायब करायचं जे एक्स्ट्रा जे आपलं हे आले ते. या पद्धतीने कटिंग करून घेऊयात. अगोदर आतला मुंडा असणार आहे आपला. आणि आता इथे जे आपण पाठीमागच्या भागाला 0.75 इंच कट केले, हे इथं जे 0.75 इंच वर घेऊन इथंपर्यंत कट केलं तिरकस, ते इथं कट करायचं आणि ते इथं मिळवायचं, असं असं मिळवायचं. इथं नाही, ही कटोरी वाढवून घेतली आपण, हे मार्जिन इथं मिळवायचं आहे आणि मग हे कट करून टाकायचं आहे असं. या पद्धतीने हा पार्ट तयार झाला आपला. तर हे थोडंसं पुढं घ्यायचं कटिंगला, कारण आपण मार्जिन दिलेलं नाही, मार्जिन येत नाही आहे त्याच्यात. तर असं मग आता याचा असा आपण मध्य काढून घ्यायचं आहे. आता उंची द्यायची 3ला 1 कमी, तर इथं येणार आहे. मग इथून सुद्धा 1.5 इंच असं टाकायचं आहे. परफेक्ट हा टक्स आला आपला. इथे कट मारायचा असं, तर तिथेच त्याच जागेवर या साईडने दाखवते, तर त्याच जागेवर हा कटोरी वाढवून दाखवली मी तुम्हाला, एक्स्ट्रा कापड न घेता. आता इथे जर उंची वाढली असेल तर बघायची, 4 इंच पाहिजे तर 4.5 झाले, तर 4 इंचावर इथं खून करायची.
थोडासा असा क्रॉस द्यायचा. या पद्धतीने कटोरी पण झाली कट करून आपली. आता आपल्याला क्रॉस पट्टी कट करायची आहे. तर क्रॉस पट्टीसाठी इकडे ठेवायचं आहे हे पाठीमागचा भाग आणि हा पुढचा भाग. मुंड्याजवळ मुंडा लावून घ्यायचा आहे असा परफेक्ट. आणि खाली किती अंतर उरते बघायचं, खून करून घ्यायची अशी, आणि ती उंची मोजून घ्यायची आहे. तर इथं उंची भरते 2 आणि 1. तर आपल्याला आता इथे टाकायचे आपल्याला कमरेचा चौथा भाग, तर 7.5 आणि प्लस 2.5 इंच करायचे आहेत. मग इथे आपल्याला द्यायचे आता उंची क्रॉसपट्टीची. तर क्रॉसपट्टीची उंची किती आली, 2 आणि 1, तर त्यामध्ये 1 इंच प्लस करायचे, तर 3 आणि 1 इंच अशी. या साईडला सुद्धा 3 आणि 1 रेघ अशी खून करून सरळ रेघ ओढून घ्यायचे. तर साधारण इथून इथं 3 इंचापर्यंत किंवा मग ही अशी हे लावायची आणि ही टक्स जी आली आहे तिथं खून करून घ्यायची अशी, आणि तिथून खाली अर्धा इंच खाली अशी. मग या रेघा अशा जोडायच्या. फक्त कट करताना इथं कोपरा काढायचा नाही, असा गोलाकारमध्ये क्रॉसपट्टी काढायची. तर ही कट करून दाखवते मी तुम्हाला अशी. या पद्धतीने क्रॉसपट्टी पण झाली आपली. या पद्धतीने आपली ही कटोरी बसणार आहे 14 इंच. अशी ही कटिंग झालेली. आता पुढं ब्लाऊज स्टिचिंग पण यामध्येच दाखवणार आहे, कंटिन्यू राहा.
सर्वात पहिले अस्तर जोडून घ्यायचं आहे ब्लाऊजला या पद्धतीने कमरेच्या साईडला. नंतर एक दापटीप टाकायची आहे अस्तरच्या बाजूला कापड ढकलून. दुसरी पण पट्टी तयार करून घेऊया क्रॉस पट्टीची. या पद्धतीने उलटं सुलटं बघून पुढचा पार्ट तयार करायचा आहे. अस्तर लावून घ्यायचं आहे. अस्तरच्या काटोकाट टीप मारायची, कारण अस्तर आपण परफेक्ट कटिंग केलेलं असतं मापानुसार. चारी बाजूने टिपा मारून झाल्यानंतर आपल्याला हे एक्स्ट्राचं फॅब्रिक कट करून टाकायचं आहे अस्तरबरोबर.
नंतर कटोरीला पण अस्तर जोडून घ्यायचं आहे. त्या अगोदर टक्स आपल्या डार्क करून घ्यायचेत, दोन्हीकडे व्यवस्थित दोन्ही साईडच्या टक्स मारून घ्यायच्या आणि उलटं सुलटं बघून अस्तर लावून घ्यायचं आहे फॅब्रिकला अगोदर आणि मग स्टिच करायचं आहे चारी बाजूनी आणि एक्स्ट्राचं फॅब्रिक कट करून टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला बरोबर टक्सवर कट मारून टक्स मारून घ्यायचं आहे. ज्या खुणा करून घेतल्यात परफेक्ट त्याच्यावरच टक्स मारायचे, एक्स्ट्राचं कापड कट करून अशी ही कटोरी तयार होणार आहे आपली. त्यानंतर आपल्याला आता या पार्टला कटोरी जोडून घ्यायचे. तर पार्टपेक्षा कटोरीची उंची अर्धा इंच जास्तच असायला पाहिजे, अशा पद्धतीनेच कटिंग करायची आणि मग जोडायला घ्यायचे. न खेचता कटोरी जोडायचे, बरोबर पार्टला बसते कटोरी, कमी पडत नाही किंवा जास्तही होत नाही, अजिबात खेचायची नाही कटोरी. आणि डबल टिप टाकून पूर्ण करायची अशी. त्यानंतर टिपवर नख मारून घ्यायचं आहे कटोरीला आणि आपल्याला आता क्रॉसपट्टी जोडायची. तर ज्या त्या पार्टची क्रॉसपट्टी बघून घ्यायची आणि अस्तरवर अस्तरची क्रॉसपट्टी आली पाहिजे किंवा फॅब्रिकवर फॅब्रिकची घ्यायची. या पद्धतीने क्रॉसपट्टीची मांडणी करून रोल करून मधोमध टाकायचं आहे आणि दोन्ही अस्तर आणि फॅब्रिक अशी टोकं बरोबर घेऊन डबल टिप मारून घ्यायचे. आता ही टिप मारताना मधलं कापड आपलं कटोरीचं किंवा कटोरी जोडलेला पार्ट, ब्लाऊजचा पार्ट आपला या टीपमध्ये आला नाही पाहिजे याची काळजी घेत घेत टीप पूर्ण करायची. अशा पद्धतीने आपली टीप मारून झालेली आहे. याच्यावरच आता डबल टीप मारून घ्यायचे.
आणि मग नंतर आपल्याला हे आतलं फॅब्रिक ब्लाऊजचा पार्ट बाहेर खेचून घ्यायचा आहे आणि सुलटा करून घ्यायचा आहे. नंतर एक प्रेस करून घ्यायचं आहे हाताने व्यवस्थित टिपा आणि एक्स्ट्रा राहिलेली क्रॉसपट्टी कट करून टाकायचे. या पद्धतीने आपला हा ब्लाऊज जोडून झालेला आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनची घंटी दाबा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.